श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे.
सप्ती एकादशी.
तर आजचा आपला व्हिडिओ बघा, एकादशीला एकादशीला काय करायचे, कोणते पारायण करायचे, कोणती सेवा करायची, ह्या सेवेचा लाभ काय होतो, या सेवेने आपल्याला आपल्या घरात काय मिळतं. तर बघा, सगळ्यात मोठी सेवा म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत सेवा. आपल्या घरातील आपल्या घरातील कटकटी, आपल्या घरातील गुण, आपल्या घरातील दोषाचे निवारण करणारे ग्रंथ म्हणजे श्री संक्षिप्त श्रीमद भागवत. सातशे श्लोकी पारायण आहे. मेजून फक्त एकच तास लागतो वाचायला, पण या घरात पूर्ण पितरांचा त्रास असेल ज्या ज्या घरात तिथं नष्ट होतो, ज्या घरात कटकटी होतात, नवरा बायकोंच्या सातत्याने वाद होतात, तुमच्या घ डोक्यावर कर्जाचा डोंगर असतोय, तुम्हाला कळतच नाही की हे कसं व्हायला लागले, घरात एक गोष्ट आहे दुसरी गोष्ट नाही, संसारात हे आले ते नाही, सारखं घडामोडी चालूच आहे, घरात दुखणी चालूच आहेत, मुलं चिडचिड करतच आहेत, चारही बाजूकुंड तुमची कोंडी झालेली असते. तिथं त्यावेळेस फक्त पितरांचा त्रास जास्त त्या घराला असतो. तर तो ता त्रास, तो दोष, ते गुण निवारण्याचं फक्त डॉक्टरी स्वामीमय औषध म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत. फक्त सातशे श्लोकी पारायण, एक तास वेळ द्या आणि हे पारायण जर एकादशीला वाचा, सर्व गुण, सर्व दोष, सर्व प्रकारचे आजार पूर्णपणे तुमचे बरे होणार आहेत एका फक्त गोळीने, एका मेडिसिनने. लक्षात ठेवा, स्वामी मार्गातील ही गोळी सर्वांना लाभदायक होईल, सर्वांसाठी ही गोळी महत्त्वाची आहे. तुम्हाला लक्षातच येईल की घरातील जर कटकटी, घरातील त्रासिक गोष्टी दूर करायच्या असेल तर एकच निवारण श्रीमद संक्षिप्त भागवत. निश्चितच तुम्ही कराल अशी आशा बाळगते आणि आपला व्हिडिओ आजचा इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचा दिवस स्वामीमय जाओ.